15 जून नंतर या राशींची होईल दमदार कमाई. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या राशींमध्ये होणारा काही ग्रहांचा बदल आणि त्यामुळे होणारे फायदे बघणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. सूर्य शनीचे राशी परिवर्तन 15 जून नंतर या 4 राशींची होईल दमदार कमाई. येत्या जून महिन्यात सूर्य आणि शनी जवळजवळ एकाच वेळी भ्रमण करणार आहेत. 15 जून रोजी रात्री 11:58 सूर्य मिथुन राशीत प्रवेश करेल. दुसरीकडे 17 जून रोजी शनी त्याच्या Kumbh राशीत वक्री होत आहे. पिता पुत्र सूर्य आणि शनी यांचे एकाच वेळी होणारे मार्गक्रमण ज्योतिषशास्त्रात अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. या बदलामुळे 4 राशींना करिअर आणि कौटुंबिक बाबतीत विशेष लाभ मिळणार आहेत. या 4 राशी कोणत्या ते आपण आजच्या व्हिडिओत पाहूया. पहिली रास आहे मिथुन. मिथुन राशीवर सूर्य शनी संक्रमणाचा प्रभाव. मिथुन राशीवर सूर्य शनी संक्रमणाचा होणारा प्रभाव आता बघूयात. सूर्याचा संचार मिथुन राशीतच असेल. या संक्रमणामुळे मिथुन राशीच्या लोकांसाठी पद आणि प्रतिष्ठा वाढवण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये तुम्हाला बढती मिळू शकते आणि पगारात चांगली वाढ होण्याचीही शक्यता आहे. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि लोक तुमचा आदर करतील. मात्र या दरम्यान तुमच्या वैवाहिक जीवनात तणाव वाढू शकतो. म्हणूनच तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत ताळमेळ राखण्याचा सल्ला दिला जातो. तुम्ही भागीदारीत कोणताही व्यवसाय करत असाल तर यावेळी तुमचे काम वेगाने पुढे जाईल आणि तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध निर्माण होतील. काही लोक एखादे नवीन काम सुरू करतील, नंतर त्यांना शुभ परिणाम मिळतील. दुसरी रास आहे सिंह. सिंह राशीवर सूर्य शनी संक्रमणाचा होणारा प्रभाव बघूयात. सिंह राशीच्या लोकांना या संक्रमणातून सर्व बाबतीत खूप शुभ परिणाम मिळतील. कार्यक्षेत्रात वरिष्ठांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि सर्व प्रकारचे त्रास आणि समस्या दूर होतील.
अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मानसिकदृष्ट्या यावेळी तुमचे आयुष्य शांततेत व्यतीत होईल आणि तुमच्या विचारांची व्याप्ती वाढेल. शुभ कार्यावर खर्च होणारा पैसा वाढेल. तुमच्या कुटुंबात किंवा जवळच्या नातेवाईकांमध्ये शुभ कार्यक्रम होतील आणि तुम्ही त्यात खर्च कराल. तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीवर सूर्य शनी संक्रमणाचा होणारा प्रभाव आता बघूया. कन्या राशीच्या लोकांना सूर्य शनीच्या संक्रमणामुळे करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल आणि विस्तार होईल. दरम्यान तुम्ही तुमच्या त्या नातेवाईकांना भेटू शकता ज्यांना तुम्ही खूप दिवसांनंतर भेटत आहात. तुमच्या कार्यक्षेत्रात अनुकूल बदल होतील आणि तुम्ही खूप व्यस्त असाल. तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्ही कुटुंबियांसोबत एखाद्या शुभ ठिकाणी जाण्याची योजना करू शकता. तुमच्या कुटुंबातील लोकांमध्ये चांगला समन्वय राहील. आणि शेवटची रास आहे मकर. मकर राशीवर सूर्य शनी संक्रमणाचा प्रभाव बघूयात. मकर राशीच्या लोकांना पिता, पुत्र, सूर्य आणि शनीच्या या संक्रमणातून अनपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीतील पदोन्नती मिळेल आणि आर्थिक स्थितीही या दरम्यान मजबूत असेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्येही यश मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरींसाठी परीक्षा देणाऱ्यांना फायदा होईल. विरोधकांवर विजय मिळवाल. तुमच्या व्यवसायाशी संबंधित कोणतेही नवीन काम तुम्ही पूर्ण करू शकाल. तुमच्यासाठी धार्मिक प्रवासाचे योगायोग घडत आहेत. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.